नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेसिपी वगैरे दाखवणार नाही, तर गावातील जे मंदिर आहे त्यासाठी आम्ही दर्शनाला जाणार आहोत. तर त्यासाठी आईने हा गोड भात म्हणजेच न्याज बनवली. यातली ऑलरेडी डब्यामध्ये आईने पॅक करून ठेवली. आम्ही तयारी करत होतो तोपर्यंत भाऊ, भाऊजाई, त्याच्या दोन मुली, माझा मुलगा, आम्ही सर्वजण दर्शनाला निघालो. आई फक्त दारापर्यंत सोडवायला आली. सर्वात पहिले आलो आम्ही धारेश्वरावर. गावापासून थोड्याशा म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. एकदम छान आणि मस्त असं महादेवाचं मंदिर आहे. इथे नंदीचे दर्शन घेऊन सर्वजण आतमध्ये गेले. मस्त मांड्या घालून दर्शनासाठी बसले. पण मला मात्र अशी मांडी अजून घालता येत नाही, कारण माझे नेमकेच ऑपरेशन झालेले आहे त्यामुळं. आणि ही जी पिंड दिसू लागली, आम्ही लहानपणी यायचो त्यावेळेस ही पिंड खाली खोल होती, 4-5 पायऱ्या उतरून खाली जावं लागायचं. पण आता मात्र ही गावकऱ्यांनी वरती करून घेतली. आजूबाजूचा परिसर बघा, एकदम शांत आणि मस्त असा आहे. लोक दर्शनाला वगैरे येतात आणि शिवरात्रीला इथे छोटीशी यात्रा भरते. तुमच्याही गावात असं निवांत आणि मस्त देवदर्शनासाठी मंदिर असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा आजूबाजूला मस्त असं छोटंसं गार्डन आणि देवाला वाहण्यासाठी पाण्यासाठी हातपंप बनवलेला आहे, पाण्याची टाकी बनवलेली आहे. मुलं ते पाणी हापसून बघताय. महादेवाचे हे जे मंदिर दिसू लागलं नदीमध्ये, हे नदीच्या धारेत आहे म्हणून याला dhareshwar असं म्हटले जाते असे जुने लोक म्हणतात. आणि अशा ह्या पिंडी दिसू लागल्या इथे महादेवाची आणि एक आणखीन तशा पिंडी आजूबाजूलाही भरपूर आहे असे म्हणतात, पण पाणी आले पूर आला की त्या दबून जायच्या. आता हे असे मंदिर बांधलेले आहे इथं, पूर्वी नव्हते हे मंदिर. आता आम्ही गावाजवळच असलेल्या भिकनशावली बाबाला आलेलो आहे. गावाजवळ असल्यामुळं वयोवृद्ध जे लोक आहेत ते पायी चालत येतात, कारण फिरायला जायचे कुठे, त्यामुळं इथंच येतात ते चालत चालत सकाळ संध्याकाळ. आणि आजूबाजूचा परिसर एकदम छान आणि मस्त असा आहे. फुलांचे झाडंही लावले, सभा मंडपही केलेला आहे आता एकदम मस्त असा. आणि हे भिकनशावली बाबा जे आहे ते त्यांचा भंडारा श्रावण महिन्यामध्ये होतो. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन खूप मोठा असा भंडारा करतात, खूप जुन्या दिवसापासून अगदी. आणि मुलांनी अगरबत्ती लावण्यासाठी भांडणं करायला सुरुवात केली, मी लावतो मी लावतो म्हणून. त्यातच एक लागली आणि एक मात्र तशीच राहिली. आईने करून दिलेला गोड भात या ठिकाणी ठेवून दिला. त्यातला थोडासा आता मी पेपरवरती काढून ठेवते, उरलेला घरी प्रसाद म्हणून न्यायचा. आणि मनातली इच्छा पूर्ण झाली की बरेच जण या ठिकाणी असा गोड भात न्यास करून आणतात. गुरुवारी आणि शुक्रवारी शक्यतो जास्त आणतात. आम्ही आता हे दर्शन घेतले की त्यानंतर घरी निघणारच आहोत. घरी परत जायचे होते, पण मुलं मात्र जागा दिसली की खेळायला लागतात आणि आमचा व्हिडिओ काढ म्हणून सांगायला लागले. मी त्यांचा खेळण्याचा छोटासा व्हिडिओ केला. त्यानंतर घरी जात असताना वाटेत आमची शाळा लागली. ह्या शाळेमध्ये मी, माझा भाऊ, दोन्ही भाऊ शिकले. त्यासोबतच माझा नवरा या शाळेत शिकलेला आहे, कारण माझं सासर आणि माहेर दोन्ही गावातच आहे. आता यावरती छान अशी ड्रॉइंग केलेली आहे. पूर्वी नव्हती अशी ड्रॉइंग, आतमधून होते. एकदम छान आणि मस्त असं सुशोभीकरण केलेलं आहे शाळेचं.
देवदर्शन करून देवाचे आभार मानून आम्ही घरी आलो. हे दिसू लागले माझ्या वडिलाचे घर आहे आणि गल्लीमध्येच हे गिरजामातेचे मंदिरसुद्धा आहे. आमच्या गावातील मंदिर तुम्हाला कसे वाटले, त्यासोबतच माझा हा फर्स्ट व्लॉग कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खालील दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करा. धन्यवाद.